विचारा. माझं म्हणणं आहे, याचा प्रश्न बरोबर आहे. ज्या वेळेला आमचे विनायक राऊत साहेब आमच्याबरोबरच होते, आम्हीच निवडून, मीच 150-200 सभा मी घेतल्या. एवढंच कशाला, पुढचं सांगू तुम्हाला, 2014ला लोकसभेमध्ये प्रमोद जठारने शिवसेनेकडनं निवडणूक लढवावी, खासदार व्हावं म्हणून विनायक राऊत साहेब मलाच घेऊन उद्धव ठाकरेंकडे गेले. मीच त्यांना सांगितलं, साहेब पार्टी बदलणं चांगलं नाही, मी महायुतीमध्येच आहे, विनायक राऊत पण युतीमधलेच आहेत, तुम्ही तुमचे चांगले मंडळी आहेत त्यांना द्या. आणि म्हणजे त्यांच्या नावाची शिफारसच प्रमोद जठारने केली. म्हणजे तू जर एकच सांगितलं, मी चार सांगतो. त्यांना उमेदवारी त्यांची शिफारस करण्यापासून त्यांना निवडून आणण्यापर्यंत सगळं काम आम्ही केलं. परंतु 10 वर्षामध्ये आमच्या लक्षात आलं की हे जे आमचे उमेदवार आहेत राजकीय कुरघोड्यामुळे त्यांनी आपल्या अनेक संदर्भ बदलले. उदाहरणार्थ स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देणारे, त्यांच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या काँग्रेसच्या सोबत, त्यांच्या नेत्यासोबत त्यांनी युती केली, ते जाऊन बसले. काल शिवाजी पार्कवरती काय झालं, राहुल गांधी सावरकरांना जे वाईट बोलतात, आज माझं तुमच्या माध्यमातून जाहीर रोकडा सवाल आहे विनायक राऊतांना की ज्या तुम्ही काँग्रेसच्या राहुल गांधींच्या त्या मताशी सहमत आहात का? त्यांच्या मांडीला मांडीला लावून बसता. काल तुम्ही भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी हिंदू या शब्दाला हिंदू काय काय म्हणतात ते म्हणायचे बंधू आणि भगिनीनो, हिंदू हिंदू बांधव आणि
नाही, बंधू आणि बंधू,
हिंदू हिंदू माझ्या हिंदू बांधव.
का टाळलं,
माझ्या तमाम हिंदू बांधव.
तमाम हिंदू भगिनीने बांधवांनो, का हिंदू टाळलं? म्हणजे हळूहळू जे बाळासाहेबांनी कमावलं ते उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या नादाने गमावलं. आता अशा लोकांच्या आमच्यापासून काडीमोड झाल्यामुळे गेले 5 वर्ष या भागाचा विकासामध्ये खीळ पडली, जी लोकसभेचा खासदार म्हणून लिंक असायला पाहिजे. आता हे खासदार जे निवडून आलेले आहेत ते सातत्याने विकासामध्ये तंटा निर्माण करतायत. आम्हाला तंटा निर्माण करणारा खासदार नको, तर या लोकसभेचा खासदार 50 लाख कोटीचा बजेट असलेल्या केंद्रातना प्रकल्प आणि पैसे आणणारा हवा.
पण असे
तुम्हाला 2011 मध्ये विनायक राऊतांची, 2014 मध्ये, आज 2024, म्हणजे तुम्हाला 10 वर्ष लागले विनायक राऊत म्हणजे
11 नाही बाळा, 14ला.
कळायला.
समजायला. म्हणजे तुम्हाला आता पश्चाताप होतोय की त्यांची शिफारस केलेला पश्चाताप होतो काय?
नाही, आम्हाला पश्चाताप नाही, त्यांच्या पश्चाताप तर होतोच आहे ना,
ना, पण भाजपला असं वारंवार का होतं की
नाही नाही, पश्चात
होतो होतो पश्चाताप होतो.
जे जे आता विधानसभेला तुम्ही तेच केलं,
आता त्या पश्चातापातना बाहेर पडण्याचा मार्ग आम्ही 24ला शोधलेला आहे, म्हणून
तो लोकांना तुम्ही
पण असं
त्यांना
फसवत नाही, तुम्ही लोकांना फसवत नाही.
म्हणजे लोकांना फसवायला तर 10 वर्ष लागली का हो?
नाही, आम्ही नाही फसवलं, आम्ही नाही, विनायक राऊतांनी फसवलं.
यांच्या बरोबर तुम्ही याला
नाही, तुम्ही शिफारस केली, शिफारस केल्याच्या नंतर 5 वर्षांनी 2019 मध्ये पण त्यांचा तुम्ही प्रचार केला.
अरे ते अरे बाळा, आम्ही जरी त्यांनी आमची युती होती, ऐक, आमची युती होती, त्या पक्षाने त्यांचा उमेदवार दिलेला होता. तो त्या पक्ष माझ्या पक्षाचे नव्हते, ते त्या पक्षाचे उमेदवार होते. आम्ही त्यांना मदत केली.
म्हणजे आज तुम्हाला जर
आता आमच्या लक्षात आलं, इतर कोणाची शिफारस करण्यापेक्षा आपला भाजपचा उमेदवार हवा.
नको, आपला जवळ पण तो कसा आहे असो मग
हा आमचा कसाही नाही, मी सांगितले ना चार गोष्टी, कसाही असतो म्हणजे काय, कसाही असो नाही, कडक तंटामुक्ती अध्यक्ष हवा आम्हाला, तंटा वाढवणारा खासदार नको.
समज
तुम्ही वारंवार तुमच्या शब्दातून बोलण्यातून या सगळ्या प्रेसचा गाभात असा दिसतो की तुम्ही उमेदवार हा तुमचा केंद्रीय मंत्री नारायण राणेच असावेत असं वाटतं, काय याच्यावर ना आहे असं आहेत का?
का असू नये, का असू नये ना. हा सिंधुदुर्ग रत्नागिरी हा राणे साहेबांचा गड आहे आणि आमची पहिली पसंती कार्यकर्त्यांची सगळ्यांची नारायणराव राणे साहेब बस आहे.
तशा प्रकारची मागणी केली का केंद्राकडे?
यस,
पण ते नाकारतायत का?
आता तो त्यांना विचारा ना, आता मी कसं सांगणार, आमची पसंती ती आहे, बरोबर.
म्हणजे तर
प्रेस संपली की माका
भाजप म्हणजे नारायण राणेंना उमेदवारी दिली, 2 दिवसात जाहीर झाली.
हा अँकर
केंद्रीय मंत्री म्हणून राणेंनी 2 वर्षात असं काय केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी की या मतदारसंघासाठी असं काय
नारायण राणेंनी सिंधुदुर्गातील सोडा अख्ख्या देशाचा 7 लाख कोटीचा बजेट सांभाळतात ते.
एखादा प्रकल्प तरी आणला काय ते छोटासा?
आता काल ना काल भूमिपूजनाचा 200 कोटीचं TCAC centre सुरू केलंय, स्वतःचं हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आता काल रवी चव्हाणांनी जे 5,000 कोटी रुपये आणले PWD minister म्हणून, ह्याच्या सगळ्याचा आराखडा राणेसाहेब आणि सगळी मंडळी राजन तेली साहेब बघून सुचवत आहेत म्हणून येतं ना भाऊ. 15,000 कोटी रुपये मुंबई गोवा हायवेला राणेसाहेब आणि आम्ही सगळी मंडळी गडकरींना जाऊन भेटलो, केंद्रात भेटलो. राणेसाहेबांसारखा ताकदीचा माणूस उभा राहिला की करोडोच्या करोड रुपये कोकणात येतात. 15,000 कोटी रुपये आले. रिफायनरी 3 लाख कोटीची अजूनही येणार येणार म्हणून आपण म्हणतोय, ती राणेसाहेबांच्या ताकदीवरच आहे. 3 लाख कोटी रुपये. उद्या आम्ही सिव्हलसाठी पुन्हा प्रयत्न करतोय राणेसाहेबांच्या ताकदीवरती. एवढ्या मोठ्या ताकदीचा माजी मुख्यमंत्री असलेला असा हा आमच्या कोकणाचा असेट आहे ना. आम्हाला त्यांच्यामुळे जर कोकणाचा फायदा होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
2 दिवसात जो निश्चित होणार उमेदवार तो भाजपचाच असणार.
साहेब, असा त्या उद्योगाच्या दृष्टीने असा एक प्रश्न आहे की गोव्यात जाणारे लोक मरतात तरुण आणि अपघात होऊन आहे, यांना काय तुम्ही सांगा तुमच्या ह्याच्यामध्ये आताच्या संकल्पामध्ये काय असेल किंवा काय सांगाल तुम्ही?
मी चांगला प्रश्न विचारला. आता हे जे बेरोजगारी वाढलेली आहे ना, ऐकतो का बाळा, बेरोजगारी वाढलेली आहे, तरुण तरुणी इथून मायग्रेट होतात, ऐकलं का, गोव्यात जातात, बाळा ऐकतो का, गोव्यात जातात तरुण तरुणी, बेरोजगार झाले आहेत, मायग्रेट होतात. ह्या सगळ्या पापाचा धनी आहे ना विनायक राऊत आहे. का सांगतो मी, आम्ही एवढा मोठा प्रकल्प आणला रिफायनरी, 2 लाख 3 लाख कोटी, 2 लाख पोरांना रोजगार. आणखीन तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मुद्दाम लिहा. रिफायनरी आमच्याकडे आली सरकारी तर ती नको, आणि जामनगरला रिलायन्सने आणली, त्याच्या पोराच्या लग्नात त्या ठिकाणी उद्धव ठाकरे सहकुटुंब गेले, एन्जॉय केलं. म्हणजे रिलायन्सचा अंबानी श्रीमंत झाला त्या रिफायनरीवर चालतो, माझी स्टेटमेंट आहे, मुद्दाम लिहा. पण कोकणात येऊन गरीब लोकांना नोकरी दिलेली रिफायनरी चालत नाही. अंबानीचं जामनगरच्या रिफायनरीत परवा लग्न झालं, बाळराजे गेले, मालक गेले, म्हणजे कोण, आदित्य ठाकरे गेले, रश्मिताई गेल्या, जाण्यात आमचा हरी नाही. त्याच रिफायनरीमध्ये ते साम्राज्य बघायला, त्याच्या मुलाचं काय म्हणतात ते प्री वेडिंग साजरं करायला तुम्ही लोक गेला, तिथे प्रदूषण नव्हतं का हो? विनायक राऊतांना माझा विषय आहे, प्रश्न आहे, त्यांना तर हार्टचा प्रॉब्लेम आहे बिचाऱ्यांना. तिथे प्रदूषण नव्हतं म्हणजे जामनगरला तेच क्रूड देणारा सुद्धा तोच देश सौदी अरेबिया, देणारे सुद्धा आरामको. बघा लोंढे पाटील व्यवस्थित लिहा, माझी तुम्हाला विनंती आहे. क्रूड ऑइल देणारा पण तोच देश, समुद्र पण तोच, पोर्ट पण समोरचेच, एक जामनगर आणि एक रत्नागिरी. तिथे दिलं त्यानेच तो श्रीमंत झालेला अंबानी चालतो. पण तेच जर राजापूरला आला आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतली आमची पोरं बाळं जी या इथली रोजगार देऊन श्रीमंत झाली तर विनायक राऊताच्या का पोटात दुखते? हा माझा रोकडा सवाल त्यांना विचारा.
म्हणजे
म्हणजे हे जे आज तुझे गोव्यात जाणारे लोंढे पाटील, गोव्यात जाणारे सगळी मुलं 25-25 हजार इंजिनियर्स लागले असते. 300 कोटी रुपयाचं महिन्याचं वेज बिल, तुम्ही मला, मी बोलतोय माझा सिरियस तुमच्या लक्षात येतो, 300 कोटी रुपये वेज बिल होतं, पगाराचं बिल. आज हे सगळ्या पोरांना मिळालं असतं, प्रश्न सुटला असता ना.
गेल्या काही साहेब ऐका तरी, हा साहेब गेल्या काही वर्षापासून आम्ही सी वर्ल्ड वगैरे सगळं ऐकतो आहोत.
आम्ही एक लोंढे ऐक ना, तुमच्या सगळ्या प्रश्न
ऐका तरी, गेल्या काही वर्षापासून सी वर्ल्ड सगळे प्रकल्प ऐकतो आहोत.
तुमच्या पश्चातापाची वेळ
म्हणजे ते तरुण आताचे तरुण आहे, हा प्रकल्प 10 वर्ष लागेल हो मंजूर झाला तरी.
जबाबदार कोण?
तुमचं केंद्र राज्य सरकार आहे, मोदी सरकार कणकर आहेत म्हणताय तुम्ही, मग काय झालं?
अरे विनायक राऊत, अरे जबाबदार कोण? जागा तर द्यायला पाहिजे ना भाऊ.
घेतल्या ना हो,
जागा कोण
नाही पण
जमिनी जमिनी घेतल्या ना हो.
विनायक राऊतांनी खरेदी केली काय जागा ती?
नाही जठार साहेब, सगळं भाजप आणि विशेषतः तुम्ही
पण ह्या पश्चातापाची वेळ हो
ऐका,
सगळं पाप तुम्ही विरोधकांवर का घालता?
जठार साहेब,
बघा तुम्ही म्हणजे गोवा
म्हणून ही निवड सांगतो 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 ही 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 निवडणुकीची वेळ आहे.
ती रिफायनरीची जागा गुजरातनेच केली ना हो खरेदी.
उठा उठा पहाट झाली, मोती स्नानाची वेळ झाली, कारण का दिवाळी येते.
तसं
आता लोकसभेचा खासदार निवडायची वेळ झाली. तो चांगला असावा, तो तंटा मुक्ती करणारा असावा, तो प्रकल्प आणणारा असावा, असा प्रकारच्या झगडे लावणारा आणि प्रकल्प पळवून लावणारा नसावा, अशी पहाटेची वेळ झाली. म्हणून आम्ही सांगतोय की आता त्याला बदला, खासदार बदला, नशीब बदलेल.
म्हणजे विनायक राऊत तुम्ही नाव सुचवलं, तुम्हाला पश्चाताप आहे फक्त?
एक
झाला
नाही नाही, जैतापूर प्रकल्प म्हणजे रिफायनरीवरनं झालं पश्चाताप.
सीवर्ल्डवरनं झाला, रिफायनरीवरनं झाला, मुंबई गोवा हायवे टोलचं मला सांगा कंत्राट कोणी घेत होतो? आता दिलं नाही त्याला सोडून द्या, पण प्रश्न तो मुंबई गोवा हायवेचे सोडून टोलच्या कंत्राटामध्ये आपण पहिला नंबर. आता टोल मुक्ती करण्यासाठी आंदोलन करायला पाहिजे साहेब, का टोल लावण्यासाठी आपल्या पोराबाळांची कंपनी करायला पाहिजे? That is my question.
मग एकटेच राऊत होते टोल घेण्यात हा, आणि कोण नव्हतं टोल?
अरे बघा ना, अरे राव माझा मत, माझा मुद्दा आहे,
माझा काय प्रश्न, टोल नाही,
नाही,
माझा मुद्दा आहे.
टोल मध्ये भागीदार कोण नव्हतं काय?
तुम्ही हे बघ माझं म्हणणं पकडा.
टोल मध्ये भागीदार कोण नव्हतं का?
अरे कोण आहे तो उघडा करा ना. मुलाबाळांची अरे राऊतां, अरे बाळा राऊतांचं नाव एवढ्यासाठीच घेतलं की राऊतांनी आपल्या मुलाबाळांच्या कंपनीने टेंडर घेतलं म्हणून.
तुम्ही आता राऊतांचं नाव घेतलं, तुमचं नाव घ्या ना.
माझा काय मुद्दा आहे,
पार्करमध्ये होतो,
तुमच्या
ज्याने नाही घेतलं त्याच्याला मी कशाला बोलू?
ब्युटी पार्लरमध्ये होते.
नाही नाही नाही, दोन्ही इथे
काही असेल, माझा म्हणणं ते चूक आहे, खासदार म्हणून चूक आहे, बाकी तू काही करा.
नाही नाही जटा.